कडाव जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणांगणात विलास श्रीखंडे यांचा प्रभाव वाढतोय. दांडगा जनसंपर्क आणि सामाजिक कार्यामुळे नवीन चेहऱ्याला मिळतोय मतदारांचा वाढता पाठिंबा. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अशा सर्वच प्रकारच्या निवडणुकांमध्ये सर्वच राजकीय पक्ष आपली ताकद दाखवण्यासाठी सज्ज झाले आहेत. मात्र याबाबत राजकीयदृष्ट्या सूक्ष्मतेने निरीक्षण केल्यास सध्या असे चित्र निर्माण झाले आहे की कर्जत तालुक्यातील काही राजकीय व्यक्ती आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवणार, तर काही जण याच विषयाचा फायदा घेण्यासाठी त्याच पक्षात राहून दुसऱ्या राजकीय पक्षाच्या बळावर निवडणूक लढवून नंतर एका राजकीय पक्षात पक्षांतर करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त सध्या तालुक्यात चांगलेच चर्चेत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य व सुज्ञ मतदारांच्या मतांचा होणारा गैरवापर कसा थांबेल व योग्य उमेदवाराला ती मतं कशी मिळतील याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. त्यामुळे एकंदरीतच काही राजकीय चेहरे खरंच जनसेवा साधण्यासाठी निवडणुकीला सामोरे जातात की जनतेची दिशाभूल करतात हा प्रश्न अनेकांना सतावत आहे. परंतु यासंदर्भात काही अपवादात्मक व नवीन चेहरे सकारात्मक दृष्टिकोनातून जनतेच्या पसंतीला उतरले आहेत. त्यामुळे काही ठिकाणी नव्या चेहऱ्यांसाठी नवनव्या संधीचे दरवाजे उघडले असल्याचे बोलले जात आहे. जसे की कडाव जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणांगणात सध्या एक प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून विलास श्रीखंडे यांचा सध्या प्रभाव चांगलाच वाढतोय हे नाकारता येत नाही. कारण त्यांच्या दांडगा जनसंपर्क आणि सामाजिक कार्य यामुळे हा नवीन चेहऱ्याला मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्यामुळे यंदाच्या होणाऱ्या कडाव जिल्हा परिषद निवडणुकीत विलास श्रीखंडे यांच्या सकारात्मक भूमिकेला मतदार मोठ्या संख्येने पाठबळ देणार असल्याचे राजकीय जाणकारांमध्ये बोलले जात आहे. रायगड जिल्ह्यातील कडाव जिल्हा परिषद विभागातून सध्या एक सर्वांच्याच ओळखीचा चेहरा म्हणून पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते विलास श्रीखंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. तर कडाव जिल्हा परिषद विभागातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे विलास श्रीखंडे हे उमेदवार म्हणून असल्याचे अनेक संभाव्य उमेदवारांची झोप उडाली असल्याचे राजकीय वर्तुळामध्ये जनमानसात सहज बोलले जात आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये विलास श्रीखंडे हे सर्वसामान्य नागरिकांसाठी, युवकांसाठी व सुज्ञ मतदारांच्या दृष्टीने योग्य उमेदवार आहेत अशी चर्चा व मागणी वेगाने वाढत असल्याने कर्जतमधील जिल्हा परिषद निवडणुकीतील राजकीय समीकरणे कधीही बदलू शकतात ही भावना मतदारांमध्ये निर्माण झाली.
कारण विलास श्रीखंडे हे केवळ पत्रकार नाहीत, तर ते एक समाजभान असलेले कार्यकर्ते असून त्यांनी गेली अनेक वर्ष पत्रकारिता, सामाजिक उपक्रम, शिक्षण, क्रीडा आणि आध्यात्मिक क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावली आहे. कर्जत तालुक्यातील पोटल येथील विलास श्रीखंडे हे सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील असून त्यांनी आतापर्यंत पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रात काम करताना प्रामाणिकपणा, सातत्यपूर्ण कार्य, संयमी व्यक्तिमत्व, सकारात्मक दृष्टिकोन, प्रचंड आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर कर्जत तालुक्यातील विविध समाज घटकांमध्ये आपले आदराचे स्थान निर्माण केले आहे. त्यामुळे त्यांचा हा दांडगा जनसंपर्क फक्त एका कोणत्या समाजापुरता मर्यादित नसून विविध समाज घटक आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये दिवसेंदिवस अधिक पटीने वाढला आहे.
त्या माध्यमातून
त्यांनी मोठ्या प्रमाणात तरुणांसह शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक यांचा विश्वास संपादन केला असल्यामुळे कडाव जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय पटलावर विलास श्रीखंडे कोणाला चितपट करणार याकडे राजकीय जाणकारांच्या नजरा लागल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील कर्जत मतदारसंघातील कडाव जिल्हा परिषद विभागातून आगामी जिल्हा परिषद निवडणूक संदर्भात या विभागासाठी निवडणूक आयोगाकडून संविधानाच्या मार्गाने घोषित झालेल्या आरक्षणानुसार मी या निवडणूक प्रक्रियेला सर्वांच्या आशीर्वादाने 100% सामोरे जाणार आहे. कारण आरक्षण घोषित झाल्यानंतर या जिल्हा परिषद विभागातील सर्वसामान्य मतदार, युवा वर्ग, शेतकरी बांधव आणि युवती व महिला भगिनींचा सध्या मिळत असलेला प्रचंड वाढता पाठिंबा मला दिशादर्शक ठरत असून आत्मविश्वास निर्माण करणार आहे. विलास हरिश्चंद्र श्रीखंडे, इच्छुक उमेदवार, कडाव जिल्हा परिषद विभाग. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.